वसंत पंचमीच्या शुभ मुहूर्तावर विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा पार पडतो. या सोहळ्याच्या निमित्ताने पंढरपुरात तयारी केली जाते. विठ्ठल रुक्मिणी सोन्याचे दागिने घातले जातात, भरजरी वस्त्र नेसवले जाते, फुलांचे हार घातले जातात. मंदिरामध्ये फुलांची आरास केली जाते. विठ्ठल व रुक्मिणी मातेस मुकुट घातला जातो. मातेला मंगळसूत्र, बांगड्या, हार घातले जातात. विवाह सोहळ्यामध्ये हे सर्व वापरून साज शृंगार केला जातो. तसेच रुक्मिणी मातेस दागिने, नथ, हिरवा चुडा आणि विविध अलंकारांनी सजवले जाते. विठ्ठल व रुक्मिणी माता विवाह सोहळ्यानिमित्त मंदिर समितीच्या वतीने श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात तसेच नामदेव पायरी व संपूर्ण मंदिरात आकर्षक व नयनरम्य अशी फुलांची आरास करण्यात येते. वसंत पंचमी म्हणजे निसर्गाचा उत्सव, निसर्गाचे सौंदर्य. खऱ्या अर्थाने वसंत ऋतूत सोळा कलांनी फुलून उठते आणि याच मुहूर्तावर परंपरेनुसार होत असतो देवाचा विवाह. वर असतो साक्षात परब्रह्म पांडुरंग व वधू असते जगन्माता रुक्मिणी. या देवाच्या लगीन घाईचे वेध पंधरा दिवसापासून लागलेले असतात. लग्नविधीसाठी मंडप उभारण्यात येतो. हजारो भाविक पंढरपूरमध्ये मंदिरामध्ये गर्दी करतात. देशभरातून विविध रंगी व विविध प्रकारची फुले आणली जातात. सभामंडपाची सजावट केली जाते. सकाळी दहा वाजल्यापासून विवाहाच्या विधीला सुरुवात होते. विवाह सोहळ्यामध्ये अनेक भक्त मंडळी सामील होतात. मंगल अष्टके म्हटली जातात. तसेच विठ्ठल व रुक्मिणी मातेस अक्षता अर्पण केल्या जातात. मध्यान्ही साधारणतः बाराच्या सुमारास हा विवाह पार पाडला जातो. द्वापार युगाच्या शेवटी कृष्ण आपला प्रिय भक्त पुंडलिकाला भेटायला आला होता आणि पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत व्यस्त असताना त्याने भगवान श्रीकृष्णास विनंती केली की त्यांची सेवा संपेपर्यंत थांबावे व पुंडलिकाने श्रीकृष्णासमोर एक वीट फेकली व त्यावर कृष्णास उभे राहण्यास सांगितले. विटेवर उभे राहिल्यामुळे देवाचे नाव विठ्ठल पडले. विठ्ठल मंदिर हे पंढरपूरचे मुख्य आकर्षण आहे. हे मंदिर भगवान विठ्ठल मंदिर भगवान कृष्णाचे एक रूप आणि त्यांची पत्नी रुक्मिणी यांना समर्पित आहे. मंदिर त्याच्या सुंदर वास्तुकला आणि आध्यात्मिक वा वातावरणासाठी ओळखले जाते. विठ्ठल या शब्दाचा अर्थ भाग्य देणारे भगवान विष्णूचे नाव आहे. पंढरपूर हे श्रींचे पवित्र स्थान आहे. हे जागृत तीर्थक्षेत्र आहे. येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. हे भारताची दक्षिण काशी आणि महाराष्ट्र राज्याचे कुळदैवत म्हणूनही ओळखले जाते.
विठ्ठलाचे भक्त भक्तिमार्ग किंवा परंपरेचे पालन करतात आणि त्यांची स्तुती करताना भजन आणि स्तोत्रे गाऊन त्यांची पूजा करतात. भगवान विठ्ठलाला पांडुरंग या नावाने देखील ओळखले जाते, ज्याचा रंग पांढरा आहे. जरी त्यांची मूर्ती गडद रंगाची आहे, खऱ्या भक्ताला त्यांची मूर्ती पांढरी दिसते असे मानले जाते. पंढरपूर भीमा नदीच्या काठी वसलेले आहे. भीमा नदी शहराजवळ चंद्रभागासारखा आकार घेत असल्याने तिला चंद्रभागा असे म्हणतात. रुक्मिणी ही विदर्भाची राजा भीमकाची कन्या होती. आजही हा प्रांत त्या नावाने ओळखला जातो. रुक्मिणीला तिच्या दासीकडून कृष्णाचे गुण, त्याचे आकर्षण, पराक्रम व याबद्दल ऐकायला आवडायचे. तिच्या मनात श्रीकृष्णाबद्दल आकर्षण निर्माण झाले होते. रुक्मिणीचा भाऊ रुक्मिया या श्रीकृष्णाबरोबर रुक्मिणीचा विवाह करणे मान्य नव्हते. त्यामुळे श्रीकृष्णाने रुक्मिणीचे हरण करून रुक्मिणीबरोबर विवाह केला. पुढे रुक्मिणीने राधा श्रीहरीच्या अंकी बसलेली पाहिली. राधेने उठून रुक्मिणीला नमस्कार केला नाही, ती तशीच बसून राहिली. तेव्हा रुक्मिणी रागावून दिंडीरवनात आली व तप करू लागली. पुढे श्रीहरी रुक्मिणीच्या शोधार्थ दिंडीरवनात आले व रुक्मिणीस ज्ञानोपदेश केला. त्यानंतर पुंडलिकाने श्रीकृष्णास पंढरपूर येथे वास्तव्य करून येणाऱ्या भक्तांचा उद्धार करण्याचे वरदान मागितले. त्यामुळे श्रीकृष्ण पंढरपूर येथे रुक्मिणीसह राहिले. हेच विठ्ठल रुक्मिणी यांचे पंढरपूर येथील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र बनले. वसंत पंचमीच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीचा प्रतिकात्मक विवाह सोहळा मोठ्या उत्साहाने पंढरपूर येथे साजरा केला जातो. पंढरपूर येथे आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण होते. अनेक भाविकांची गर्दी या वसंत पंचमीच्या दिवशी पंढरपूरमध्ये होते व देवाचा हा विवाह सोहळा मोठ्या थाटात पार पडतो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.